डॉ.श्री.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्या वतीने व स्वच्छता दूत पद्मश्री महाराष्ट्र भूषण डॉक्टर अप्पासाहेब तथा दत्तात्रय नारायण धर्माधिकारी, डॉक्टर सचिन दादा धर्माधिकारी, उमेशदादा धर्माधिकारी, राहुलदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीनिमित्त महाबळेश्वर येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी महाबळेश्वर शहरातील 4 किलोमीटर दुतर्फा रस्त्याची स्वच्छता करण्यात आली. यामध्ये कोळीआळी, गवळी मोहल्ला, नगरपालिका सोसायटी, मरीपेठ स्कूल मोहल्ला, शिवाजी चौक व डॉक्टर साबणे रोड, सुभाष चौक, रे गार्डन रोड तसेच नगरपालिका कार्यालय, तहसील कार्यालय येथील कार्यालयाच्या परिसरात श्री समर्थ बैठकीतील 175 सदस्यांनी सकाळी 8:30 ते 11:30 वाजेपर्यंत करण्यात आली. अंदाजे ओला कचरा 520 किलो तर सुका कचरा 2230 किलो इतका कचरा गोळा करण्यात आला. स्वच्छता अभियान प्रसंगी नगरपालिका मुख्य लिपिक आबा ढोबळे, हिलदारीचे राम भोसले, हिलदार टीम, शहरातील नागरिकांनी या ठिकाणी सहभाग घेतला होता.
तीर्थस्वरूप महाराष्ट्रभूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी तसेच पद्मश्री पुरस्कार सन्मानित तीर्थस्वरूप आप्पासाहेब धर्माधिकारी, रायगड भूषण पुरस्कार सन्मानित श्री सचिनदादा धर्माधिकारी यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. महाराष्ट्रभूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या जयंतीचं औचित्य साधून आज महाबळेश्वर शहरामध्ये डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून महास्वच्छता अभियान राबवण्यात आले. या स्वच्छता अभियानाला सकाळी 8:30 वाजल्यापासून आपल्या शहरामध्ये सुरुवात करण्यात आली. आपल्या कोळ्याळी समाज मंदिरापासून या स्वच्छता अभियानाला सुरुवात करण्यात आली. कोळ्याळी समाज मंदिर ते त्याच्यानंतर गवळी मोहल्ला, मरीपेठ, स्कूल मोहल्ला, युनियन बँकेचा परिसर, छत्रपती मुख्य बाजारपेठ, नेताजी सुभाषचंद्र चौक, बाळासाहेब ठाकरे चौक, त्याच्यानंतर ST स्टँडचा परिसर, तसेच दोन शासकीय कार्यालय म्हणजे महाबळेश्वर गिरिस्थान नगर परिषद, तहसीलदार महाबळेश्वर, महाबळेश्वर कोर्टचा परिसर, हा सर्व परिसर 250 ते 300 स्त्री सदस्यांमार्फत स्वच्छ करण्यात आला. त्यामध्ये साधारणतः 2000 ते 2500 किलो ओला ते सुका कचरा गोळा करण्यात आला. प्रतिष्ठानच्या या उपक्रमासाठी महाबळेश्वर गिरिस्थान नगर परिषदेचं जे सहकार्य लाभलं त्याबद्दल मी प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो. या अभियानाअंतर्गत या स्वच्छता अभियान असेल, रक्तदान शिबिरे असतील, कुरण व्यवस्थापन असेल, श्रवण यंत्र वाटप असेल, शालेय साहित्य वाटप असतील, असे नानाविध उपक्रम आपल्या प्रतिष्ठानच्या मार्फत सुरू असतात. त्याच प्रतिष्ठानच्या उपक्रमापैकी आज महास्वच्छता अभियान हिलदारी तर्फे राम भोसले आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. आपण शांत चित्ताने ते ऐकून घ्या.
सर्वांना नमस्कार. आज प्रतिष्ठानच्या वतीनं जे महास्वच्छता अभियान महाबळेश्वर शहरामध्ये आपण जे मोठ्या प्रमाणामध्ये राबवलं त्याच्याबद्दल आपल्या सर्व प्रतिष्ठानाच्या मधील सर्व सदस्य असतील आणि सगळ्यांनी जे स्वयंसेवकांनी जो उत्स्फूर्तपणे सहभाग आज आपण नोंदवला त्याच्याबद्दल खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे की आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आज इथं उपस्थित राहिला. महाबळेश्वरमधील सगळे सरांनी सांगितल्याप्रमाणे सगळे एरिया जसं महाबळेश्वर आपण सगळ्यांनी कव्हर करून ज्या ज्या ठिकाणी कचरा आहे त्या सगळ्या ठिकाणचा कचरा आपण गोळा केला आणि त्याच्याबरोबर की स्वच्छता अभियानामध्ये पण खूप फरक असतो की जसं की काय फक्त दाखवण्यासाठी पण स्वच्छता अभियान असतं आणि फक्त फोटोपुरतं पण स्वच्छता अभियान असतं. परंतु मी सकाळी 8-8:30 वाजल्यापासून आपल्या सगळ्या ग्रुपच्या सोबत आहे आणि ज्या आत्मीयतेनं जे सगळेजण काम आपण ज्या दिवस या वेळेमध्ये आपण ज्या आत्मीयतेनं आपण जे काम केलं ते खरंच नवाज आणि कुठं अडचण म्हणा किंवा कुठं गटार म्हणा किंवा कुठं हे म्हणा किंवा कुठं घाण म्हणा, हे कशाचीही पर्वा न करता आपण ज्या पद्धतीनं सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे जो स्वच्छता अभियान जे मोठ्या प्रमाणामध्ये राबवलं ते खूप नवलण्यासारखं आहे.
इन स्पेशल केलं होतंस ना? व्हिडिओ काढ. त्यात काय विषय होता.
तर आपण या सगळे या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी झालात आणि ज्या पद्धतीनं आपण सर्वांनी काम केलं त्याबद्दल महाबळेश्वर गिरिस्थान नगर परिषदच्या वतीनं आपले सर्वांचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
प्रतिष्ठानच्या वतीनं महाबळेश्वर गिरिस्थान नगर परिषद, हिलदारी ग्रुप, तहसीलदार, महाबळेश्वर प्रशासन व्यवस्था यांचे सर्वांचे आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय सद्गुरू.